पालखी मार्गाची स्वच्छता करताना महिला कर्मचारी मग्न. आषाढी एकादशी निमित्त माऊली तुकोबाराय, सोपान काका, मुक्ताबाई या संतांच्या पालख्यांसोबत शेकडो दिंड्या पांडुरंगाच्या भेटीसाठी टाळ मृदुंगाच्या गजरात व हरिनामाच्या जयघोषात पंढरपुराकडे प्रयस्थ झाले आहेत. दोन दिवसात या सर्वच पालख्या व दिंड्या पंढरपुरात दाखल होतील. परंतु या दिंड्या ज्या मार्गाने पंढरपूरकडे जात असतात त्या दिंड्या गेल्यानंतर होणारा कचरा व निर्माल्य उचलण्याचं काम Kate Man Power Service India Private Limited या संस्थेच्या महिला कामगार यांच्या वतीने करण्यात येत असल्याचे चित्र आज माळशिरस ते वेलापूर येथे पाहावयास मिळाले.
नुसतं दाखवू नका.
यामुळेच पालखीचे सर्व मार्ग स्वच्छ दिसतात.
तर काय सांगाल तुम्ही, हे जे आता महिला या ठिकाणी रस्ता साफ करताना दिसतात, हे पालख्या गेल्यानंतर तुम्ही हे काम करताय का आणि तुम्ही कुठून आणि कशा प्रकारे काम सुरू करताय?
आम्ही देहूपासून तुकाराम महाराजांची पालखी चालू केली आणि आळंदीतून ज्ञानेश्वर महाराजांची, तशीच पुढं जी नंतरून दोन तीन दिवसाच्या गॅपनी संत आपल्या सोपान काका महाराजांची, असं करत करत एक एक गाव टप्पा टप्पा जिथं पालखी विसावा असतो आणि जिथं पालखी संध्याकाळची मुक्कामी असते तिथं आपण सगळी साफसफाई आणि पूर्ण रस्ता दोन्ही बाजूचा पूर्ण एक शंभर लोक एका पालखीच्या पाठीमागे घेऊन आपण साफसफाईची कामं करतो.
हं. हं. किती दिवस झाले आज तुम्ही हे काम करताय?
आ, एक सोळा ते सतरा दिवस आहेत, अजून एक चार ते पाच दिवसाचा टप्पा बाकी आहे आमचा.
अ, काय तुमची कुठल्या डिपार्टमेंटकडून आहात?
आमचं एक अ, म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड म्हणून एक संस्था आहे, काटे मॅन पॉवर सर्व्हिसेस म्हणून, चिंचवडला त्या आमचं हेड ऑफिस आहे.
अच्छा.
त्याच्या माध्यमातून आम्ही बऱ्यापैकी भा अ, म्हणजे भारत लेवलला वय मोठी मोठी कामं आम्ही करतो.
अच्छा.
साफसफाईची असू द्या, टॉयलेट असू द्या, मोबाईल टॉयलेटची कामं.
मग तुमचे हे काय टेंडरिंग घेतलेले आहे काय?
हो, जिल्हा परिषदेने टेंडरिंग दिलेलं आहे.
ओके.